सगळ्यांना आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मैत्रिणींनो, हेच अपेक्षित आहे आपल्याला. आपलं भारतीय संविधान केवळ एका जातीपुरतं मर्यादित नाही, केवळ एका धर्मापुरतं मर्यादित नाही. हा लोकशाही प्रधान देश आहे. ज्या महामानवाने या देशाचं संविधान लिहिलं ते अतिशय सुंदर असं संविधान आहे. ज्या संविधानामध्ये सगळ्याच जाती धर्माच्या लोकांना समानता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय दिलेली आहे, जी त्याआधी या देशातल्या या कोणत्याही लोकांना या मूलभूत हक्क दिलेले नव्हते, जे मूलभूत हक्क बाबासाहेब आंबेडकरांनी देशाच्या संविधानात दिले. आणि मग मी आपल्याला सांगितलं पाहिजे की कहीं हम भूल ना जाए. खरंच का ग मैत्रिणींनो, आज देशामध्ये खऱ्या अर्थानं प्रजासत्ताक हा दिवस कोणत्या प्रकारे साजरा केला जातो? मला सांगा, आजच्या दिवशी काही भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं? काही कुणा सैनिकाचा जीव गेला? कुठल्या सैनिकाचा जीव गेला? अजिबात नाही. कुणी आपल्या प्राणाची आहुती दिली? बिलकुल नाही. कोणतं युद्ध झालं? अजिबात नाही. मग कसा साजरा केला जातो हा प्रजासत्ताक दिवस? देशभक्तीपर गाणी लावल्या जातात. पण ज्या महामानवाने या भारत देशाला अत्यंत सुंदर असं संविधान दिलं, ज्या संविधानाचे गुणगान भारतच नाही तर संपूर्ण जगातली अनेक अशी देश संविधानाचं गुणगान करतात, आणि हे संविधान लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशातल्या कोणत्याही संस्थांना, कोणत्याही राजकीय पक्षाला किंवा कुठल्याही माणसाला बाबासाहेब आंबेडकरांचं आजच्या दिवशी नाव घ्यायला लाज का बरं वाटत असावी? कहीं हम भूल ना जाए. अगर भूल गए तो तुम्हें पता है क्या होगा. केवळ आमच्यासारखी माणसं ज्यांना फुले शाहू आंबेडकरांचा विचार कळलेला आहे, हीच माणसं अशा प्रकारचे कार्यक्रमाचं आयोजन करतात आणि दाखवून देतात की खऱ्या अर्थानं आजचा प्रजासत्ताक हा दिवस का साजरा केला जातो.